शेतकऱ्याने ऊस विकला पण पैसे अजूनही मिळालेले नाहीत. Hey Bawa, मी एकता. राज्यातील तब्बल ६८ कारखान्यांकडे शेतकऱ्यांचे ४४० कोटी रुपये थकले आहेत. केंद्राचा एफआरपी कायदा असल्यावरही साखर कारखानादार वेळेवर पैसे देत नाही आहे. कारखान्यांवर आरआरसी कारवाई होऊनही काही फायदा होत नाही आहे. साखर विकून मोकळे होणारे कारखानेदार महसूलला रिकामे गोडाऊन दाखवत आहेत. जिल्हा अधिकाऱ्याकडे आदेश गेल्यावरही काही फायदा होत नाही आहे. solapur तालुक्यातील ९ कारखान्यांकडे शेतकऱ्यांचे ९३ कोटी रुपये अडकले आहेत. चेअरमॅनकडे हेलाफाटे मारणाऱ्या शेतकऱ्यांनाही उलट उत्तर मिळत आहे. काही कारखानेदार तर फोनलाही उत्तर देत नाही आहेत. साखर सहसंचालकापुढे शब्द दिला जातो पण मात्र अंमलबजावणी काहीही होत नाही. एफआरपी न दिलेल्या कारखानादारांनाही पुढच्या हंगामात गाळप परवाना दिला जातो. आरआरसी कायदा निघाल्यावर ४० दिवसात कारवाई केली गेली पाहिजे, अन्यथा गुन्हा दाखल करणं आवश्यक होईल, असा ठाम निर्णय रयतक्रांती संघटनेच्या शेतकऱ्यांनी केला आहे. पण प्रश्न असा की शेतकऱ्यांच्या या पैशांवरची थट्टा थांबणार कधी? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की सांगा आणि अशा अन्य कंटेंटसाठी बघत राहा आणि फॉलो करा Hey Bawa.